नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? मस्त ना? तर मी पण मजेत. तर आज मी जेवणात खूप खूप काही असं बनवलेलं आहे. खूप खूप काही असं नाही म्हणता येणार, पण एकदम ॲटम मस्त असे बन आणि पाहुणे आलेत म्हटल्यावर ना आपण काही ना काही स्पेशल बनवतो.
तर चला मग बघूया आज काय काय बनवलं आहे ते. वांग्याची झणझणीत रस्सा भाजी, तसेच मसूर डाळीची सुकी उसळ बनवलेली आहे. नंतर झणझणीत तीन प्रकारचे भजी बनवलेले आहेत, त्याच्याबरोबर हिरवीगार मिरची तळलेली आहे आणि चपाती बनवली आणि मग मस्त असा गोड मेनू मी श्रीखंड बनवलेला आहे. श्रीखंड मी घरीच बनवलेला आहे, विकत काय आणलेलं नाही. कारण मी तुम्हाला काल मिनी व्लॉगमध्ये सांगितलंच होतं की आमच्या पाहुण्यांनी एका दही खूप दिलं होतं, मग त्या दह्याचं मी श्रीखंड बनवलेलं आहे. आणि आज जे येणारे आहेत ते पाहुणे आमचे, ते शुक्रवारी नॉनव्हेज वगैरे खात नसल्यामुळे सगळं जेवण शाकाहारीच बनवलं आहे. तर तीन प्रकारचे भजी म्हणजे मिरची भजी, कांदा भजी आणि बटाटा भजी असे तीन प्रकारचे भजी मी केलेले आहेत. थंडी खूप असल्यामुळे दुसऱ्या दिवशी मला काही सकाळी चालायला जायचंच झालं नाही, वॉकिंगला त्या दिवशी गेलीच नाही. मग म्हणलं म्हणजे वेळ कशाला वाया घालवायचा, म्हणून मी काय केलं, आज सकाळ सकाळ भांडी वगैरे पुसून काढली. तर कपाटात म्हणजे भांड्यांवर खूप धूळ झाली होती आणि कसं आहे, आमच्या घरापुढून रस्ता जातो ना, त्यामुळं रस्त्यावरनं सारखी वाहनं जात असतात आणि कन्स्ट्रक्शन एरिया असल्यामुळे मोठी मोठी वाहनं जातात आणि धूळ खूप येते घरात. कितीही भांडी स्वच्छ केली किंवा कितीही साफसफाई केली, फरशी पुसली तरीही घरात धूळ खूप येते. तर म्हणून म्हणलं आज सकाळ सकाळच भांडी वगैरे स्वच्छ अशी पुसून काढावी. तर सगळे डबे वगैरे, तांब्या, ग्लास, जे पातेले वगैरे आहेत ते सगळं मी स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून काढलं. तर ही सगळी स्वच्छता करत असताना मला लोणच्याची भरणी दिसली. आता खूप दिवस झाले ह्या लोणच्याच्या भरणीला काही हातच लागला नव्हता, कारण आता थंडीचे दिवस आहेत आणि लोणचं कोण खायला लागलं ह्या दिवसात, खोकला वगैरे होतो ना. तसेच मुलीला आवडतं डाळ खिचडी वगैरे केल्यानंतर किंवा वरण भात केल्यानंतर लोणचं खायला, पण तिनंही म्हणजे खाल्लंच नाही आता किती दिवसात. हे लोणचं जे आहे ते आपण एकदम पारंपरिक पद्धतीने केलं असल्यामुळे ह्याला वर्ष दोन वर्ष तर काय होत नाही, खराब अजिबात होत नाही. तर लोणच्याची रेसिपी तुम्हाला हवी असली तर चॅनलवर आपल्या अपलोड झालेली आहे, तुम्ही तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि पारंपरिक पद्धतीने असल्यामुळं टिकाऊ तर आहेच, परंतु टेस्टलाही खूप छान आहे. तर इथं आपण बघा साफसफाई करताना आपल्याला काय काय दिसतं बघा. तर इथं मी बरेच दिवस झालं कारल्याचे काप करून ठेवले होते. कारलं म्हणजे कच्चं कारलं त्याचे स्लाइस करून वाळवून ठेवले होते. काप त्यांना तळून दिले असते तर त्यांनी खूप आवडीनं खाल्लं असतं, पण जाऊ द्या आता नंतर देते मी तळून. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे ही सगळी मी साफसफाई करते, परंतु मी आंघोळ केलेली नाही. आंघोळ न करता ही माझी चालली आहे साफसफाई. साफसफाई करते तोपर्यंत ह्याला मध्ये आलंच पाहिजे. हे बघा कसा येऊन लगेच काय ना काय बोलून जातो, ह्याला तेवढंच पाहिजे असते. साफसफाई करताना अंगावर धूळ वगैरे उडती आणि त्यामुळे म्हणजे परत अजून आपण आपलं कपडे वगैरे खराब होतात, म्हणून मग मी नंतरच आंघोळ करत असते. तर अशा प्रकारे मी हे पूर्ण कपाट पुसून काढले, डबे वगैरे सगळं सगळं चकाचक केलं आणि फायनली सगळं कपाट आवरून झालेलं आहे माझं.
वेळ तर झालाच होता म्हणून म्हणलं आता पटकन आंघोळ करून घ्यावी. पण बाथरूममध्ये गेलं तर एवढा मोठा कपड्यांचा ढीग पडलेला होता. मग म्हणलं आता पहिले कपडेच धुवावे. कपडे धुतले आणि आंघोळीला पाणी घेऊन गेली मी गरम. आणि साक्षूला सांगितलं की मला चहा थोडा ठेव, खूप कंटाळा आला आहे, माझी पाठ खूप दुखायला लागली म्हणून. तर मी आंघोळीला गेले तोपर्यंत साक्षूनं म्हणजे इथं बघा कणिक मळून घेतली आणि बटाटे शिजवून घेतले. तर आज मला हा असा अलभ्य लाभ मिळालेला आहे आणि मला खूप आनंद झाला. खरंच खरंच प्रत्येकाला एक मुलगी असावीच, कारण बघा एक मुलगीच अशी असते की ती आपल्या आईचं दुःख वेदना समजते आणि त्यामुळे तिला वाटलं आज मम्मी खूप दमले म्हणून तिनं कणिक मळून घेतली आणि बटाटे वगैरे शिजू घातलेले आहेत.
सरप्राईज सरप्राईज आहेत आम्हाला.
मग बटाटे पण शिजव.
इकडं मी आंघोळ करून आली आणि साक्षूने एवढं सगळं केलं त्यामुळे मला खूप आनंद झाला होता आणि त्या एक्साइटमेंटमध्ये मी बोलले. तर तिने मला चहा ओतून दिला, हातानंच पातेलं उचललं होतं. म्हणजे अगं मम्मी काहीच गरम नाही. तर मी म्हणलं असू दे, काय प्रॉब्लेम नाही, मला थंड चहा आवडतो. तर तिनं म्हणजे थोडासा कोमट होता तर तिनं ओतून दिला चहा. आता मी चहा घेऊन नंतर कपडे उन्हात घालायला जाणार आहे. परंतु ती अजून काहीतरी करत होती. मी तिला विचारलं काय करते, परंतु तिनं मला सांगितलंच नाही आणि शेवटपर्यंत मला माहिती झालं नाही. जे म्हणजे तिनं ज्यावेळेस मला आणून दिलं त्यावेळेसच मला समजलं की तिनं म्हणजे काहीतरी केलं आहे माझ्यासाठी स्पेशल. ती काहीतरी बनवते तोपर्यंत म्हणलं कपडे उन्हात घालून यावेत वर जाऊन. तर मी कपडे घेऊन गेले वरती आणि तोपर्यंत साक्षू स्वयंपाक बनवायला लागली होती. एरवी साक्षू कधी स्वयंपाक वगैरे करत नाही, कधीतरी डाळ खिचडी वगैरे असलंच बनवत असते आणि चपात्या भाकरी कधी मी तिला बनवायला लावत नाही. आणि मुलांना कसं असतं, अभ्यास वगैरे असल्यामुळं हे करायला वेळ नसतो, पण जेव्हा जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस ती आनंदानं करते आणि तिला सगळं येतं जवळजवळ करता. आता मी इथे व्हिडिओ सांगते की ती ओनियन पराठा करते, परंतु मला खरोखरच माहीत नव्हतं ती ओनियन पराठा करत होती ती. ज्यावेळेस तिनं मला आणून दिला त्यावेळेसच मला समजलं. तर इथं तिनं मस्त असं स्टफिंग तयार केलं होतं कांद्याचं आणि छान असा तिनं पराठा बनवला आणि तो मला तिनं खायलाही दिला. तर खूप छान बनवला होता. तर तिनं दोनच पराठे बनवले होते आणि परत राहिलेल्या राहिलेली जी कणिक होती त्याच्या चपात्या बनवून घेतल्या. आज शनिवार होता आणि उद्या रविवार असल्यामुळं म्हटलं आज तांदूळ वगैरे भिजू घालत, मुलांना तेवढंच वेगळं काहीतरी चेंज म्हणजे खाण्यासाठी वेगळं काहीतरी करावं असं मला वाटलं, म्हणून मी इथं तांदूळ निवडायला घेतले आहेत. तर तीन ग्लास तांदूळ, एक ग्लास उडदाची डाळ असं मी प्रमाण घेत असते नेहमीच. तर मी हे घेतलं, स्वच्छ निवडलं आणि दोन्ही व्यवस्थित असं खसाखसा चोळून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून भिजू घातलं. आता हे साधारण मी पाच सहा तास भिजू घालणार आहे आणि संध्याकाळीच हे मिक्सरवरती बारीक दळून घेणार आहे.
मला वाटत नाही मला सोडून आईस्क्रीम खाल्लं.
मग तुला उठ म्हणलं होतं की.
नाही, मला कोण आवडतं? मी ज्यावेळेस आणू म्हणते त्यावेळेस आणलं नाही आणि मी झोपल्यावर आणताय, मग मी उठून कसं खाईल?
हा, तुला तरी पण उठ उठ म्हणलं होतं पप्पा भैया. मी तर किती उठवलं होतं, पप्पा म्हणलं उठल.
मला आणायला सांग जा.
तू सांग आता भैयाला आणायला, मी काय सांगू?
आणि मला आता पाहिजे कोण आणायला सांग भैयाला, असं चाललं होतं तिचं. तर तेवढ्यात प्रज्वल आला आणि प्रज्वल म्हटला चला आपण जाऊया सगळीजण डीमार्टला. मग आता आम्ही आता जाणार आहे डीमार्टला. किती दिवस झाले डीमार्टला जायचं होतं पण झालंच नव्हतं. मग आता आज निघालेलं आहे आणि तिला म्हणलं चल बाई जाऊया डीमार्टला आणि तिथंच तुला आईस्क्रीम चारते. पण हिचं आपलं कसं डीमार्टला चाललो तरी मी कुठला ड्रेस घालू मी कुठला ड्रेस घालू हे चाललेलंच होतं तिचं. तरी पण म्हणलं जा घाल पटकन कुठला तरी आणि चल बाई पटकन घाल कुठला तरी ड्रेस म्हटलं. आणि मग डीमार्टला गेलो, तिथं आम्ही खरेदी केली, आम्हाला जे काय घ्यायचं होतं ते घेतलं आणि नंतर आम्ही सगळ्यांनी चोकोबार खाल्ला. नंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर मला स्वयंपाक करायचा होता. आजचा हा व्लॉग आपण इथेच थांबवूया. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.